कोल्हापूर शहरात वाहतूक नियम तोडणाऱ्यांवर वाहतूक शाखेनं कडक कारवाई केली आहे. मलबार हॉटेल चौक, गोखले कॉलेज चौक आणि ताराराणी सिग्नल परिसरात सकाळी केवळ 2 तासात तब्बल 289 वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेतून तब्बल 2,61,200 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. कोल्हापूर वाहतूक शाखेनं सोमवारी सकाळी 9 ते 11 या वेळेत विशेष मोहीम राबवत वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली आहे. या कारवाईत 93 जणांकडे लायसन्स नव्हतं, त्यांच्याकडून 67,500 रुपयांचा दंड वसूल झाला आहे. ट्रिपल सीट चालवणाऱ्या 50 वाहन चालकांवर 50 हजारांचा दंड ठोठावला गेला, तर मोबाईल वापरत वाहन चालवणाऱ्या 32 जणांवर 43,000 रुपयांची कारवाई करण्यात आली आहे. इतर प्रकरणांमध्ये रहदारीला अडथळा, अस्पष्ट नंबर प्लेट आणि पोलीस आदेश न पाळणे यांचा समावेश आहे. ही मोहीम पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय अधिकारी प्रिया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. वाहतूक शाखेनं नागरिकांना वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळण्याचं आणि सुरक्षित प्रवास करण्याचं आवाहन केलं आहे.